साताऱ्यातील डॉक्टरच्या मृत्यूनंतरचं गूढ उकललं जाणार का हा प्रश्न आहे. यामागे 5 महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. डॉक्टर महिलेच्या मृत्यूनंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे असं कोणतं प्रकरण होतं ज्यासाठी डॉक्टर महिलेवर दबाव टाकला जात होता? पीडितेला मेडिकल रिपोर्टमध्ये छेडछाड करण्यासाठी पोलिसांकडून दबाव टाकला जात होता का? कुटुंबियांनी केलेल्या आरोपांनुसार जर तसा दबाव टाकला जात होता तर तो मेडिकल रिपोर्ट नेमका कुणाचा होता आणि कुणाला वाचवण्याचे किंवा अडकवण्याचे प्रयत्न पोलिसांकडून केले जात होते, याचंही गूढ उकलणं महत्त्वाचं आहे.
तिने 2 महिन्यापूर्वी जूनमध्ये जुलैमध्ये तक्रारी देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. त्यामध्ये त्या तक्रारींमध्ये तिने सर्व स्पष्ट उल्लेख केला होता. खासदारांचं नाव म्हणजे फक्त खासदार असा उल्लेख आहे. खासदारांच्या 2 PA phone PNच्या फोनवर खासदार बोलले, परंतु नाव कोणाचंही नाही त्याच्यात. आणि पोलीस अधिकारी मात्र पोलीस निरीक्षक असतील, gopal badne आहेत, महाडिक म्हणून आहेत कोणीतरी, असे 4-5 व्यक्तींची नावंही त्या तक्रारीमध्ये आहेत. परंतु त्या 2-3 वेळा तक्रार देऊनही काहीही दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
डॉक्टर महिलेला त्रास दिला जात असल्याची तक्रार करण्यात आल्यानंतरही त्यांना मदत का मिळाली नाही? डॉक्टर महिलेच्या हातावर सापडलेला मजकूर तिनेच लिहिलेला आहे की कोणीतरी तिची हत्या करून नंतर तिच्या हातावरती हा मजकूर तर लिहिला गेला नाही ना, या शंकेलाही वाव आहे. PSI gopal badne आणि ज्या ठिकाणी महिला डॉक्टर राहायला होती त्या घरमालकाचा मुलगा prashant bankar या दोघांशी महिला डॉक्टरचं नेमकं काय कनेक्शन होतं हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. दरम्यान एकूणच या संपूर्ण प्रकरणाची आता सखोल चौकशी होईल आणि त्यानंतर या सगळ्या प्रश्नांचं गूढ एक एक करून उकललं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्यावर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी काय म्हटलंय तेही ऐका.
रक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या पोलिसांनीच भक्षक म्हणून जर कोणाच्या हत्येला कारणीभूत होत असतील तर अत्यंत दुर्दैवी आहे, संतापजनक आहे. या आरोपींवरती कठोर कारवाई ही होईलच, यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल.
चित्रा वाघांनीही साताऱ्यातील घटनेवरून संताप व्यक्त केलाय.
फलटणची घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावणारी अशी घटना आहे की एका डॉक्टरने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं. याची माहिती काही वेळापूर्वीच माझ्याकडे आली आणि या संदर्भात साताऱ्याचे SP Joshiji यांच्याशी माझं बोलणं झालंय. FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील.
दरम्यान ज्या डॉक्टर महिलेचा मृत्यू झाला तिच्या कुटुंबियांनी केलेले सनसनाटी आरोप काय आहेत त्यावरही एक नजर टाका.
आधी आम्हालाही माहिती नव्हतं, परंतु तिची बहीण जी आहे मेडिकल ऑफिसर, तिला या गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. फक्त एवढ्या प्रमाणात असेल असं हिनंही सांगितलं नाही आणि तिलाही एवढं वाटलं नव्हतं. परंतु काल आल्यानंतर जेव्हा आम्हाला समजलं, तिचे काही म्हणजे OC भेटले आम्हाला. तिने 2 महिन्यापूर्वी जूनमध्ये जुलैमध्ये तक्रारी देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. त्यामध्ये त्या तक्रारींमध्ये तिने सर्व स्पष्ट उल्लेख केला होता. खासदारांचं नाव म्हणजे फक्त खासदार असा उल्लेख आहे. खासदारांच्या 2 PA phone PNच्या फोनवर खासदार बोलले, परंतु नाव कोणाचंही नाही त्याच्यात. आणि पोलीस अधिकारी मात्र पोलीस निरीक्षक असतील, gopal badne आहेत, महाडिक म्हणून आहेत कोणीतरी, असे 4-5 व्यक्तींची नावंही त्या तक्रारीमध्ये आहेत. परंतु त्या 2-3 वेळा तक्रार देऊनही काहीही दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही आत्ता खुलासा केला की यामध्ये खासदारांचे PNचा फोन झाले होते आणि त्याच्यावरनं बोलणं झालं, तो कशा संदर्भात झालं?
ते चुकीचे PM report देण्यासाठी पोलिसांकडून आणि यांच्याकडून त्याला नेहमी दबाव असायचा. पेशंट हॉस्पिटलला न आणताही अनफिट फिट रिपोर्ट द्यावा लागायचा तिला, आणि पोस्टमार्टम रिपोर्ट करतानाही त्यांच्या सोयीचा रिपोर्ट बनवून घेण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकला जायचा.
त्यांच्या हातावर जे नाव होतं ते prashant bankar होतं. हे कोण आहेत? हे पोलीस आहेत का आणि यांचा त्याचे काय संबंध काय होता?
आता आम्हालाही अजून माहिती झालेली नाही आहे, पण कदाचित पोलीसच असावेत. हां, पोलीस निरीक्षक म्हणजे हातावर जे लिहिलेले माझ्या मृत्यूस कारणीभूत पोलीस निरीक्षक gopal badne आणि prashant bankar असा एवढा उल्लेख आहे दोघांचा.